यवतमाळ जिल्ह्याच्या पांढरकवडा तालुक्यातील सुन्ना येथील प्राथमिक शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून जय शिवराय ग्रुपतर्फे शाळेतील विद्यार्थ्यांना नोटबुक्स, पेन व इतर शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून टॉलिवूड टॉलिवूड स्टार अ मास्टरपीस अभिनेते मनीष गिल्डा यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती सभापती दत्ता क्षीरसागर, शिक्षक मडावी, शिक्षक गावित, ग्रामपंचायत सदस्य निशाताई मडावी, जय शिवराय ग्रुप अध्यक्ष आमिर खान, सदानंद मोरे, नागेश्वर मेश्राम, संतोष पाईलवार यांच्यासह संपूर्ण जय शिवराय ग्रुप सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. सिने अभिनेता आल्यामुळे त्यास बघण्याकरिता परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
नहीं, जो भी करना है बच्चों के फ्यूचर के लिए करना है, उनके भविष्य के लिए करना है. कोशिश करके हर साल हम हर समय मेरा योगदान रहेगा. बच्चों का करियर बनेगा तो हमारा देश, हमारा गांव, ये सब आगे बढ़ेगा.
सर्वांना जय शिवराय. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतिदिनानिमित्त जय शिवराय ग्रुपतर्फे शाळेमध्ये एक कार्यक्रम घे राबवण्यात आलं आणि त्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना बुक्स आणि एक्झाम बोर्ड आणि पेन्स असं शिक्षणाच्या बाबतीत जे अतिआवश्यक वस्तू आहेत ते आम्ही जय शिवराय ग्रुपमार्फत विद्यार्थ्यांना भेट दिलेली आहे. आणि तसेच आजचे कार्यक्रमामध्ये टॉलिवूडचे एक स्टार मनीष गिल्डा सर व त्यांचे सिस्टर आणि एक चरण सर म्हणून होते, ते ते पण आलेले आहे आणि ते येऊन विद्यार्थ्यांसोबत मस्त वेळ काढलेला आहे आणि विद्यार्थ्यांचा मनापासून स्वागत केले. आणि जय शिवराय ग्रुपतर्फे जय शिवराय ग्रुप असंच विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी अजून समोर चांगले पाऊल उचलल याच्यासाठी मी सर्व सर्वांना विनंती करतो की होईल तेवढं जय शिवराय ग्रुपला मदत करा आणि जय शिवराय ग्रुप जेवढं होईल तेवढं शिक्षणाबद्दल मुलांसाठी मदत करतील अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये जे विद्यार्थ्यांनी आणि शाळेचे शिक्षण लो गुरुजन लोक जे सपोर्ट केलेले आहे, जय शिवराय ग्रुपना जे साथ दिलेली आहे त्यांच्याबद्दल त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि तसेच टॉलिवूडचे जे स्टार मनीष गिल्डा सर ते येऊन उपस्थिती देऊन जय शिवराय ग्रुपचा अजून ताकद वाढवण्याचं जे काम केलेलं आहे त्यांना मनापासून आभार मानतो जय शिवराय ग्रुपतर्फे. आणि जय शिवराय ग्रुपतर्फे आणि जे गावातले लोकंसुद्धा जे येऊन जे जय शिवराय ग्रुपला सपोर्ट केले त्यांचा पण मनापासून आभार मानतो. आणि जय शिवराय ग्रुप समोरसुद्धा असं अज अजून एक चांगला पाऊल समोर उचलेल अशी मी जय शिवराय ग्रुपतर्फे सर्वांना हे शुभेच्छा देतो. एवढं बोलून.